नमस्कार, आज आपण पोळी कशी बनवावी ते आपण आज बघूया. पोळी ही सर्वांनाच येते, पण नवीन शिकणाऱ्यांना पोळी जमत नाही, त्याकरता आपण हे नवीन करणाऱ्यांना दाखवूया पोळी कशी करावी ते. बघा, आता आपल्याला सात पोळ्या बनवायच्या आहेत, तर आपल्याला अंदाज कसा घ्यावा घ्यावा लागेल ते आपण आता बघू. आता आपण हा भाजीचा चमचा घेतलेला आहे. ह्या चमच्यामध्ये एक पोळी होते, तशाप्रमाणे आपण माप घेऊया. बघा, आता आपण भरलेला आहे, तसं सपाट चमचा एक घ्यावा, तसे आपल्याला हे सात चमचे घ्यायचे आहे. आणि हे सात चमचे आपण आता याच्यामध्ये आपल्या सात पोळ्या होतील. आता याच्यामध्ये आपण थोडं मीठ टाकूया. आता मी सात चमचे घेतलेले आहे. आमच्याकडे आम्ही सात चमचे एवढे आम्हाला पीठ लागतं. आता तुम्हाला जसं दोन पोळ्या बनवायच्या, चार पोळ्या बनवायच्या, तसं भाजीचा चमचा हा सर्वांच्याचकडे राहतो, त्याप्रमाणे आपल्याला आपल्याला चमच्यानुसार आपल्याला घ्यायचं पीठ. आता आपण हे पीठ मळून घेऊया. आता आपल्याला याच्यामध्ये असं थोडं थोडं पाणी टाकत मळायचं आहे. आता आपण त्याला तेल लावून मळूया. आता आपण हा कणकेचा गोळा असा पाच मिनिटं असाच ठेवू. आता आपण हा उंडा असाच ठेवू पाच मिनिटं, म्हणजे तो उंडा नरम होऊन जाईल आणि ती पोळी मग छान मऊ येते. बघा, आता आपण मळलेली कणिक तशीच ठेवलेली आहे पाच मिनिटं. ती बघा, ती कशी छान मऊ झालेली आहे, छान मऊ झालेली आहे. आता आपण घडीची पोळी कशी करू ते आपण बघूया. आता आपण गॅस लावूया, तोपर्यंत आपण पोळीची सुरुवात करूया. बघा, असा छोटा गोळा घ्यायचा आणि चांगला हाताने त्याला व्यवस्थित करायचा.
घडीची पोळी कशी करायची ते बघा आता. अशी गोल लाटून घ्यायची आणि त्याला असं तेल असं तेल हाताने आपल्या बोटाने असं फिरवायचं आणि पुन्हा त्याला अशी घडी मारायची. पुन्हा आपल्या हाताला तेल असते थोडंफार, ते असं लावून द्यायचं आणि पुन्हा त्याला असं घडी मारून घ्यायची आणि आपल्या बोटाने असं त्याला असं ती पूळ जी असते ते पूळ दाबून घ्यायची अशी व्यवस्थित बोटाने आपल्या. बघा, ही आपली पोळीची झालेली तयार. आता आपल्याला ती लाटायची आहे. आता आपला तवा गरम झालेला आहे. आता आपण त्याच्यावर आपली पोळी भाजून घेऊया. पोळी भाजताना आपला तवा चांग चांगला गरम झालेला पाहिजे, किंवा ती पोळी अशी पण फिरवली तरी बी सर सगळ्या दूर ती छान भाजल्या जाते. हे बघा, भाजत आहे ती पोळी. अशी त्याला हाताने फिरवायची. बघा, आपली पोळी किती छान झालेली आहे. अशी त्याला गोल फिरवायची. आता आपली पोळी छान फुगलेली आहे, छान झालेली आहे. आता आपण बाहेर काढू तिला. थोडंसं तेल लावू म्हणजे ती बऱ्याच वेळा गरम राहते. आता आपली पोळी अशी बघा, आपलं पूळ असं झालेलं आहे. बघा, हे कसं पूळ निघते आहे, एकदम छान मऊ आलेली आहे, एकदम पातळ झालेली आहे. बघा किती छान झालेली आहे. हे बघा किती मऊ झालेली आहे ही पोळी. ही पण हे बघा, हे बघा कसे पुळं निघलेले आपले, छानपैकी मऊ झालेली आहे. बऱ्याच लोकांना फुलका सुद्धा आवडतो. तो फुलका कसा बनवायचा आता आपण बघूया. असा एक छोटा उंडा घ्यायचा, त्याला चांगला व्यवस्थित मळून घ्यायचा हाताने आणि तो कसा लाटायचा बघा. तो लाटताना पण सारखा लाटायला पाहिजे.
असं व्यवस्थित पीठ त्याला लावायचं आणि असा गोल गोल फिरवायचा. सारखा लाटला गेला पाहिजे तो, सारखा लाटला गेला तो पाहिजे, नाही तर मग तो छान फुगतो सारखा लाटला गेल्यानंतर. बघा आता आपला फुलका झालेला आहे. आता आपण फुलका भाजून घेऊया. असा त्याला पण फिरवायचा फुलक्याला, असं गोल फिरवल्यानंतर तो सार सारखा भाजला जातो. छान झालेला आहे आपला फुलका. त्याला गॅसवर भाजूया. तवा एका हाताने आपण उचलून घ्यायचा आणि असं गॅसवर ठेवायचा आहे आणि चिमटा पकडून बघा आपला कसा फुलका फुल एकदम फुगलेला आहे. बघा कसा छान झालेला आहे. बंद कर. बघा आता आपला फुलका छान झालेला आहे.